सर्व भीम सैनिकाला क्रांतिकारी जय भीम. अहमदनगर जामखेडमध्ये आंबेडकरी चळवळीतला तरुण नेता व कार्यकर्ता ढाल्या वाघ सुनील साळवे यांच्यावर काही गावगुंड्यांनी व जातीवादी भडव्यांनी त्यांच्यावर हल्ला केला. कोयत्याने मारलं त्यांना, तलवारीनं मारलंय. अक्षरशः त्यांचे फोटो बघितले तर मन असं कापून जातंय. एवढ्या क्रूर पद्धतीने त्यांना मारलं. मारत असताना त्या ठिकाणी त्यांची आई, त्यांचा परिवार, त्यांची बायको, त्यांची बहीण त्यांना सोडायला गेली तर त्या हरामखोरांनी त्यांच्या आईवर, बहिणीवर आणि त्यांच्या मिसेसवर तलवारीच्या वार केलेले आहे. काहींचे बोटं तुटले, काहींच्या डोळ्यावर वार आहे. त्या बाईच्या हातावर 36 टाके आहे. त्या माणसाचा डोळा कामातून गेलेला आहे. मी समाजाला विनंती करतोय की समाज अजून एकत्र झाला पाहिजे. बघा ना, बुलढाण्यामध्ये गाईच्या विषयावर आपल्या रोहन पाठकला मारलं. भिवंडीमध्ये वकील संघाचे अध्यक्ष आहे किरण चन्ने, त्यांना मारण्यात आलेलं आहे. हा, बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या वारंवार विटंबना होते. हे गावगुंड अशी वारंवार आपल्या भीमसैनिकाला मारतात. मी समाजाला विनंती करतोय, आपण कोणत्याही गटातटामध्ये असन विसरून जा, पण तो समाजाचा आहे, तो आंबेडकर चळवळीतला तरुण आहे. समाजाला विनंती करतोय, आपण अजून एक व्हा. हे हल्ले आत्ता सुरुवात झालेली आहे. अजून जो कोणी बोलन यांच्या विरोधात त्यांच्यावर हल्ले करण्यात येईल. यांना सांगितलेलं आहे की मारा, मारून टाका. हे सरकारला माझं असं म्हणणं आहे की तुम्ही गाईचं, कबुतरचं आणि हत्तीचं सरकार आहे का? अहो, माणसाचं सरकार बना तुम्ही. आमच्या गोरगरीब लोकांना मारण्यात आलेलं आहे. का मारलं त्याला? समाजाचा आवाज उचलतो म्हणून मारलं का? मी समाजाला विनंती करतोय, तुम्ही कोणत्या पक्षात असाल मला घेणं देणं नाही, पण तुम्ही सर्वांनी एक झालं पाहिजे आणि आंबेडकरी चळवळीतले सर्व लोकनेत्यांनी एकत्र होऊन त्या पोराला सपोर्ट केला पाहिजे. जय भीम, जय भारत, जय संविधान.